पालघर जिल्ह्यातील आदिवासी विकास प्रकल्पाच्या वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ताटातील अन्न कचराकुंडीत जाते आणि तिथून थेट डुकरांच्या पोटात. मागच्या वर्षी अन्नातून विष बाधा, अनेक विद्यार्थी आजारी होते, तरीही सेंटर किचन चालवणाऱ्यांना क्लीन चिट मिळाली. मंत्री स्वतः जेवणाचा आस्वाद घेऊन चांगल्याचं सर्टिफिकेट दिलं, पण आमच्या कॅमेऱ्याने ते पकडलं. मुलं रोजच्या रोज उरलेलं अन्न कचराकुंडीत फेकतात. दाहणू ऐबूर-ऐरंबी, आमगाव, जव्हार कुठेही जा, अन्नाचे ढीग, कुत्रे डुकरे पोट भरताना दिसतायत आणि लाखो रुपयांचा निधी मात्र सेंटर किचनवाल्यांच्या गळ्यात. त्यामुळे या अन्नाचा दर्जा एक दिवस नाही तर प्रत्येक दिवशी तपासणे काळाची गरज आहे. जेवणाला चव नाही,मग भूक नाही?, मेन्यू बदलतोय पण मन नाही, अशा आहाराचा विकास कोणासाठी आणि या सगळ्याला जबाबदार कोण? आदिवासी विभाग आयुक्त आपण लक्ष कधी देणार? याबाबत आम्ही ठाणे येथील आदिवासी अप्पर आयुक्त देसाई यांना संपर्क केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही.